नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते शरद पवार हे 8 डिसेंबरला म्हणजे रविवारी मारकडवाडीला जाणार आहेत आणि हे सगळं प्रकरण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की मारकडवाडी हे सोलापूर जिल्ह्यामधले एक गाव आहे आणि त्या ठिकाणी मध्यंतरी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा एक प्रयोग करण्यात येणार होता, पण प्रशासनाने तो हाणून पाडला आणि त्यानंतर सातत्याने याची आता चर्चा होऊ लागलेली आहे आणि सगळीकडेच गावागावांमध्ये अशा पद्धतीने मारकडवाडीचा प्रयोग करायचा, बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं, अशा पद्धतीची एक कल्पना कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळते. अनेकांच्या वक्तव्यांमधनं ती येते समोर. आणि याच मारकडवाडीमधनं आगामी काळामध्ये एक लाँग मार्च काढण्यात येणार आहे EVMच्या विरोधामध्ये, कारण EVMमुळेच हा सगळा पराभव जो आहे महाविकास आघाडीचा झाला आहे अशा पद्धतीचे आरोप करण्यात येत आहेत. तर त्याला बळ देण्यासाठी शरद पवार खुद्द मारकडवाडीमध्ये उतरत आहेत आणि तिथे ते येऊन लोकांची काय नेमकी भावना आहे, बॅलेट पेपरवर ते मतदान का घेऊ इच्छितात असं ते त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता शरद पवार यांची या संदर्भात जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा शरद पवार म्हणाले की आपण जवळपास 14 निवडणुका लढवल्या, पण या कोणत्याही निवडणुकीत आपण पराभूत झालो नाही, आपण पराभव पाहिला नाही. याचा अर्थ 14च्या 14 निवडणुका शरद पवार जिंकलेले आहेत. आता पहिल्यांदाच अशा पद्धतीने एक दारुण पराभव जो आहे तो त्यांना पाहावा लागला विधानसभेमध्ये आणि त्या पराभवामुळे कदाचित ही सगळीच महाविकास आघाडी जशी खचलेली आहे तसे शरद पवारसुद्धा खचलेले असू शकतात, कारण आता वय जे आहे ते 80च्या पलीकडे गेलेलं आहे. राजकारण जे आहे ते आता यापुढे ते कितपत करू शकतील असा प्रश्नच आहे. पण तरी देखील ते राजकारणामध्ये कार्यरत आहेत, नेहमीच आपण पाहतो प्रचारामध्ये उतरतात, अत्यंत ॲक्टिव्हपणे ते काम करताना दिसून येतात. पण अशा या सगळ्या परिस्थितीत एवढा मोठा पराभव पचवणं कदाचित त्यांनाही जड गेलं असेल आणि म्हणून मग या बॅलेट पेपरवर निवडणुका करायच्याच, या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरच घ्यायच्या असा कदाचित त्यांनी विचार केला असावा आणि त्यासाठी मग मारकडवाडी हा एक उत्तम प्रयोग आहे जिथून आपल्याला ही सुरुवात करता येईल. लाँग मार्च असो किंवा पुन्हा एकदा बॅलेट पेपरला कुठेतरी संजीवनी देण्यासाठी याचा उपयोग करता येईल असं शरद पवारांना वाटलं असावं.
14 वेळेला निवडणुका लढवूनही ते कधीच पराभूत झाले नाहीत असं जेव्हा ते म्हणतात, या सगळ्या निवडणुका ज्या त्या EVMवरच झालेल्या आहेत. मग EVMवर निवडणुका होत असताना शरद पवारांना नेमकं का असं वाटलं आत्ताच की EVM जे आहे ते सदोष आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी षडयंत्र आहे. त्यांच्या अनेक निवडणुका आहेत, 14 पैकी अनेक निवडणुका त्यांनी EVMवरच लढवलेल्या आहेत. स्वतः पण ते लढले असतील किंवा त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून लढलेले आहेत, सत्तेमध्ये स्थान मिळवलेले आहे त्यांनी आणि अनेक वर्ष जी सत्ता त्यांनी प्राप्त केली ती EVMच्या जोरावरच केली होती. पण आता मात्र त्याच EVMवर त्यांचा विश्वास नाही. बरं, त्या मारकडवाडीमधले जे लोक आहेत त्यांना बॅलेट पेपरवर मतदान करू द्या अशा पद्धतीचं आव्हान सुद्धा ते करतात. लोकशाहीच राहिलेली नाही, लोकशाहीनुसार त्यांना हे करायला मिळायला पाहिजे असं शरद पवारांचं मत आहे. ते म्हणतायत की निवडणुका तर झालेल्या आहेत, निकाल हाती आलेले आहेत, मग आता त्यांना बॅलेट पेपरवर मतदान करू द्यायला काय हरकत आहे? पण मुळातच निवडणुका जर झालेल्या आहेत त्याचे निकालच समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शरद पवार गटाचेच आमदार जे उत्तम जानकर आहेत ते विजयी ठरले. मग ते विजयी ठरल्यानंतर अमुक एखाद्या मतदारसंघामध्ये आपल्याला कमी का मतं मिळाली किंवा जास्त का मतं पडली किंवा समोरच्याला का जास्त पडली, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून जर बॅलेट पेपरवर मतदान घेऊन त्यातलं काय वास्तव आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार असेल तर ते हास्यास्पदच ठरतं. तुम्हाला खरोखरच ते पाहायचं असेल तर निवडणूक आयोगाचं जे काही माहिती तुम्हाला मिळालेली आहे मतदानाची त्याच्यावरून तुम्ही जाणून घेऊ शकता की का एखाद्याला जास्त मतं पडली, का एखाद्याला कमी पडली. असं जर प्रत्येकाने करायचं ठरवलं तर संपूर्ण देशभरात प्रत्येक गावागावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान करायला प्रत्येकजण उद्युक्त होईल की आम्हाला पण करून बघू द्या. कदाचित हाच त्यांचा प्रयत्न असावा की सगळीकडे हे रान उठवलं पाहिजे, सगळीकडे हा वणवा पेटवला पाहिजे. आणि ते म्हणतात सुद्धा आहेत, उत्तम जानकर जे त्यांनीच म्हटलेलं आहे की ह्याचा वणवा किंवा हे सगळीकडे भडकलं पाहिजे असा प्रयत्न आहे. मग शरद पवारांचा लोकशाहीवरचा विश्वास उडालेला आहे का पूर्णपणे? ज्या निवडणुका त्यांनी आत्तापर्यंत जिंकल्या तर हा एक पराभव जो आहे तो त्यांना पचवता आलेला नाही आहे का? किंवा एक पराभव जो आला तर तसा पराभवही होता कामा नये आपला, आपण हरूच शकत नाही. ही जी काय एखाद्याच्या मनामध्ये भावना असते ती अत्यंत घातक असते. पराभवसुद्धा राजकारणामध्ये पचवता आला पाहिजे, एक पाऊल मागे सुद्धा जाता आलं पाहिजे, नंतर मग एक पाऊल पुढे टाकता येईल. हे तर अनेक जणांनी सहन केलेलं आहे. मोठ्या मोठ्या लोकांना असे पराभव पत्करावे लागलेत, पुन्हा विजयसुद्धा मिळालेले आहेत. पण शरद पवार मात्र म्हणतात मी कधीच निवडणूक हारलो नाही आणि आता मात्र एवढा मोठा पराभव झाला. म्हणजे याचा अर्थ लोकशाहीवरच आपला आता विश्वास राहिलेला नाही असंच म्हणता येऊ शकतं.
आणि मग असंच असेल तर मग बारामतीमध्ये सुप्रिया सुळे जिंकल्या लोकसभा निवडणूक, त्याविषयी शरद पवार बोलत नाहीत किंवा पत्रकार सुद्धा त्यांना विचारत नाहीत. किंवा बारामतीमध्येच याच अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या पराभूत झाल्या, तेव्हा अजित पवारांनी EVMवर काही आक्षेप घेतला नाही किंवा त्यांनी कुठे बॅलेट पेपरवर मतदान घेऊया अशा पद्धतीची मागणी केली नाही. त्यांनी तो पराभव सहन केला, आपली चूक झाली, आपल्या पत्नीला आपण उतरवलं, ही चूक केली आपण, असं ते सांगून मोकळे झाले. मोकळेपणाने त्यांनी त्यांची जी काही चूक आहे, त्यांचं जे काही कबुली द्यायची ती दिलेली आहे. त्यांनी कुठेही EVMवर आरोप केला नाही. पण शरद पवारांना मात्र त्यावेळेला सुप्रिया सुळे जिंकल्या तेव्हा कुठे EVMवर शंका आली नाही, आता मात्र तेच EVMवर शंका घेत आहेत आणि लोकांनी आता बॅलेट पेपरवर मतदान करू द्या अशा पद्धतीची मागणी करतायत. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला अशा पद्धतीने या आंदोलनामध्ये उतरावं हे किती हास्यास्पद ठरतं. म्हणजे बाकीचे नेते ठीक आहेत, रोहित पवारांनी असं आंदोलन करणं किंवा इतर त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनी करणं हे ठीक आहे, पण अशा पद्धतीने ज्याचा लोकशाहीशी संबंध नाही अशा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याला काहीच अर्थ नाही. त्याला ना निवडणूक आयोगाची त्याला मान्यता आहे, ना प्रशासनाची मान्यता आहे, कशाचीच मान्यता नाही. आपणच लोकांना मत टाकायला सांगायचं, आपणच त्याच्यामध्ये काय जी काही मतं मिळतील त्यावरनं आपण जिंकलो किंवा हरलो हे ठरवायचं, याला काहीच अर्थ नाही. ते करण्याची आवश्यकताच नाही. जर त्याचा निष्कर्ष जो काही येणार आहे त्याचा पुढे काहीच उपयोग होणार नाहीये तर ती निवडणूक घ्यायची कशाला, कशाला ते मतदान घ्यायचं, हा साधा सोपा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये. पण शरद पवार हट्टाला पेटलेले आहेत की आपल्याला तिथे जायचंच आहे, बॅलेट पेपरवर का घेऊ दिलं जात नाही हे विचारून घ्यायचंय. आणि याचा अर्थ की शरद पवारांना पराभव पचवता आलेला नाही असंच म्हणावं लागेल त्याला. काय नेमकं शरद पवारांच्या भूमिकेला म्हणावं हा सुद्धा लोकांच्या मनामधला प्रश्न आहे. आता शरद पवारांना काय पंतप्रधान बनण्याची इच्छा आहे का? आम्ही व्हिडिओ बनवला होता की Rahul Gandhi ना पंतप्रधान बनायचे, त्यामुळे ते असे वेगवेगळे प्रयोग करत असतात जिथे अराजक निर्माण होईल, असंतोष निर्माण होईल, वणवा पेटेल. शरद पवारांना सुद्धा असा प्रयत्न करायचा आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.